हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, बघू शकताय इथे मी हा प्रिन्सेस कट ब्लाऊज काल स्टिच केलेला होता आणि त्याची बाही जी आहे तर ती इथं थोडंसं फ्रील लावलेली आहे. एकदम छान असा प्रिन्सेस कट ब्लाऊज तयार झालेला आहे. आणि आजचं रुटीन जे आहे तर ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आज आहे शनिवार, म्हणजे शनिवारी अमावस्या आहे आज, तर पाडव्याची अमावस्या म्हणतात आमच्याकडं. तर हा बघा ब्लाऊज. तर याच्यानंतर आता बघू शकताय तुम्ही, इथे मी सकाळी सकाळी शनिवारचा टिफिन केलेला आहे श्रीनिवासचा, कोबीची फ्लावरची भाजी आणि चपाती. तर त्याच्यासाठी टिफिन बनवलेला आहे. टिफिन बांधून तो गेला. त्याच्यानंतर 7 वाजलेले होते, म्हणजे 6:45ला तो जातो, 7 वाजले. त्याच्यानंतर मग आवरून घेतलं, झाडलोट करण्यासाठी थोडंसं अंगणातलं झाडून घेतलं, बाहेरचंसुद्धा झाडून घेतलं, दरवाजाच्या समोरचं. आणि झाडून हे जे खडे आहेत तर ते रोज 1-2 दिवस आड करून हे सगळं असं म्हणजे जास्तीच असं डीपमध्ये झाडून घेत असते मी. तर आज अमावस्या होती त्यामुळं म्हटलं चला झाडून घ्यावं. आणि आज आणि उद्या पाडवा पण आहे, तर उद्या पण झाडावंच लागणार आहे थोडंसं. आणि हे खडे जे आहेत तर ते वरचेवर चालल्यामुळे इकडं तिकडं फिरण्यात येतात, त्यामुळं ते खडेसुद्धा वर येतात आणि मुलं पण जास्त इथं खेळतात. जे येणार जाणारे जे मुलं आहेत ते त्यांना खड्यामध्ये इथं खेळावं वाटतं, म्हणून ते प्रत्येक मुलं आले की इथंच खडे घेऊन खेळत बसतात. त्याच्यानंतर सगळं झाडून घेतलेलं आहे आणि आता लगेचच सकाळी सकाळी रोजच सकाळी मी झाडांना पाणी मारून घेते, कारण उन्हाळ्यामुळं काय होतं, थोडा जरी उशीर झाला तर ऊन पडतं आणि ऊन पडलं की झाडांना पाणी घालायला नको वाटतं, म्हणून मग मी अंगणात पण पाणी टाकून घेते आणि झाडांना पण लगेचच पाणी मारून घेते. तर त्याच्यानंतर आता इथं काढून घेते मी रांगोळी सकाळी सकाळी. तर आता बघा इथं रांगोळी जशी होईल तशी म्हणजे काढत असते मी, छोटी कधी मोठी, कलर वगैरे जास्त पण नाही भरत, असं होईल तसं. तर आता इथं रांगोळी वगैरे काढून घेतलेली आहे आणि सगळं घरातलं आवरलेलं होतं, आंघोळी वगैरे सगळं झालं. त्याच्यानंतर आता ही घरातलं स्वच्छता काढलेली आहे, म्हणजे आज अमावस्या असल्यामुळं म्हटलं सगळं स्वच्छच करून घ्यावं. आणि रोजच्या रोज होतं पण एवढं डीपमध्ये होत नाही. अमावस्याला वगैरे जे आहे ते ते असं डीपमध्ये क्लिनिंग होऊन जातं आणि वेळ पण भेटत नाही शिलाईच्या कामामध्ये. तर इथे बघू शकताय हा एक कागद होता माझ्याकडं, मग म्हटलं इकडे भिंत जी आहे तर ते खूपच घाण होते, तेलकट वगैरे उडून, त्यामुळे हा कागद तिथं चिटकावून घेतलेला आहे. त्याच्यानंतर गॅसच्या खालीसुद्धा असं चिकट चिकट होतं आहे, म्हणजे गॅसच्या खाली हात जात नाही, मग ते उचलून घ्यावं लागतं. मग ते असं त्यापेक्षा मग एकदाच असं डीपमध्ये क्लीन करून घेते, घासून घेते निरमा वगैरे टाकून, म्हणजे साबणाने. तर त्याच्यानंतर इथं घासून घेतलं, स्वच्छ पुसून घेतलं. आता ते वाळेपर्यंत इकडं बघा फरशी पुसण्यासाठी मी पाणी घेतले, त्याच्यामध्ये हळद, मीठ आणि थोडासा लिंबू पिळून घेतला आहे. त्यामुळं काय होतं, घरातली जे निगेटिव्हिटी असते ते पण जाते असं म्हणतात. आणि त्याच्यानंतर जे किडे मुंग्या आहेत ते हळद हे अँटीबायोटिकचं काम करते आणि त्याच्यानंतर इथं बघा गॅसचं थोडंसं उंच होण्यासाठी खालून झाडून घेण्यासाठी मी इथं विटा ठेवलेल्या आहेत, म्हणजे थोडंसं दिसायला पण व्यवस्थित दिसतं म्हणून. आणि सगळी फरशी जी आहे तर ते पुसून घेतली, बाहेरचीसुद्धा फरशी पुसून घेतली आहे मी. अधूनमधून मी पाणी टाकूनच घासूनच घेत असते, पण आज थोडं जास्त वेळ नव्हता म्हणून पुसून घेतली. हे बघा असं दिसतं इथं विटा वगैरे ठेवल्याच्या नंतर गॅस असं थोडंसं आदर असल्यामुळं म्हणजे खालनं व्यवस्थित झाडून वगैरे घेता येतं. तर आता हे सगळं झाडून पुसून झालेले आहे फरशी वगैरे. त्याच्यानंतर आता घ्यायचं आहे, आता उंबऱ्याचं पूजन करून घ्यायचं आहे. तर लेपन करून घ्यायचं आहे हळदीचं, त्यासाठी मी हळद घेतलेली आहे. आणि इथं गंगाजल होतं म्हणून मग मी त्याच्यामध्ये गंगाजल, त्याच्यानंतर गुलाबजल आपण असं टाकतो, कापूर वगैरे टाकून घ्यायचं आहे. तर अगोदर मी सुरुवातीला दरवाजावरती हळदीनेच मी स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर इथं हळदीचं लेपन करून घेते उंबरठ्यावर. मग ते इथं कसं आहे, उंबरठा जो आहे तर तो लाकडी असेल तर चमच्याने त्याच्यावरती व्यवस्थित लेपन बसून जातं. आता इथे हा उंबरठा थोडंसं असं खडबडीतच होतं सिमेंटचं वगैरे, त्यामुळे मग मी हातानेच करून घेते लेपन जे आहे तर ते. तर आता हे लेपन लावलेलं इथं वाळेपर्यंत बाकीचं काम करून घेते मी. इथं गॅसची वगैरे पूजा करून घेते. आता अमावस्येला आपण गॅसची वगैरे डेली पण पूजा करतात, परंतु होत नाही कामाच्या ह्याच्यात, म्हणून फक्त अमावस्येला वगैरे असं सणावाराला मी अशी पूजा करून घेत असते गॅसची. तर गॅसची पूजा करून घेतली, स्वस्तिक काढलेला आहे. आणि त्याच्यानंतर इथं बघा समोरच्या भिंतीवर पण गॅसचं असं स्वस्तिक वगैरे काढतात, मग ते तिथं पण मी स्वस्तिक काढून घेतलं. आता हा जो कागद आहे तर तो वॉटरप्रूफ आहे, तर हा नंतर आपण पुसूनसुद्धा घेऊ शकतो स्वच्छ. त्याच्यानंतर फुलं वगैरे वाहिली, धूप दीप वगैरे आणि आपण असं दिवा वगैरे पूजा करून घ्यायची आहे गॅसची. तर त्याच्यानंतर आता इकडे हळदीचं लेपन जे केलेलं होतं तर ते वाळले, त्याच्या आता इथे रांगोळी वगैरे काढते. तर मी इथे आता व्हॉइस ओव्हर करते, तर इथं आमच्या इकडे शेजारी बोरवेलचं काम सुरू आहे. तर दिवसभर झालं सुरू आहे, वाट बघितली पण ते काही कमी होत नाही आहे, म्हणून मग म्हटलं आज असंच व्हॉइस ओव्हर देऊन घ्यावं. पण तिकडे लक्ष देऊ नका, म्हणजे जास्त मी आवाजाकडे आणि व्हिडिओमध्ये काय दाखवले हे लक्ष द्या. तर इथे मी उंबऱ्याचं वगैरे लेपन करून घेतलेलं आहे, पूजा करून घेतलेली आहे उंबरठ्याची. फुलं, अक्षदा, हळदी कुंकू, रांगोळी काढून घेतलेली आहेत, पावलं काढलेली आहेत. त्याच्यानंतर बघा आता इथं मी धूप वगैरे दाखवला आणि नंतर आरती ओवाळायसाठी मी आणली, कारण अगोदर वारं सुटलं होतं, मग ती आरती राहणार नाही म्हणून नंतर आरती ओवाळून इथं ठेवलेली आहे बघा दिवा वगैरे असं. तर हे बघा असं साधंच मी लेपन करून घेते, जास्त रांगोळी वगैरे काढत नाही, कारण सारखं येणं जाणं तिथूनच असतं म्हणून.
थोडंसं जागा असेल तर मग काय वाटत नाही. त्याच्यानंतर आता इकडे देवघरात आलेले, पूजा तर झालेलीच होती सकाळी. तर इथं जे आहे ते आता हत्यारे म्हणतात आमच्याकडं, म्हणजे ही हत्यारे जे असते ते अमावस्याला पूजा करतातच. मग आज मी जेवढे होते तेवढ्याचीच पूजा करून घेतली, बाकीचे होते ते दुकानातले दुकानातच आहेत. हे जेवढे घरात होते तेवढ्या घरातल्याचे हत्यारांची पूजा मी करून घेतलेली आहे. आमच्या गावाकडं म्हणजे आईकडं तर भरपूर छान मांडव वगैरे असं घालतात आणि मांडव घालून आंब्याची पानं वगैरे ढाळे लावून मांडव घालून, मोठा मांडव घालून त्याच्यामध्ये सगळे हत्यारे ठेवत असतात. खूप छान करतात. मी काही जास्त केलेले नाही, थोडेसेच होते म्हणून मग चौरंगावरतीच मांडून घेतले. पूजा वगैरे करून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर आता रांगोळी वगैरे काढून घेते. आणि आता मला लगेचच पारायण पण वाचन करून घ्यायचं आहे गुरुचरित्र सारामृताचं. तर आता इथं मी ते पण करून घेणार आहे. तर इथे बघा रांगोळी काढली, त्याच्यावरती हळदी कुंकू टाकून घेतलेलं आहे. सगळीकडे अक्षदा, फुलं वगैरे देवांना फुलं वाहून घेतलेली आहेत. तर बघा इथं असं घरात स्वच्छता वगैरे केली, सगळीकडं पूजा वगैरे केली तर खरंच घरात पण प्रसन्न वाटतं आणि मनाला पण छान वाटतं. ज्यावेळेला आपण घरामध्ये सुद्धा डीप क्लिनिंग करतो त्यावेळेला खूप छान वाटतं. आणि काय माहिती एक वेळ एक प्रकारची निगेटिव्हिटी जी असते ती घरातली बाहेर निघून जात असते. पण काय थोडासा प्रयत्न करायला काय हरकत आहे आपल्याला. तर इथे बघू शकता आता मी गुरुचरित्र सारामृताचं पारायण आता इथं मी वाचून घेणार आहे. तर आता वाचल्याच्या नंतर इथं बघा आपल्याला नैवेद्य पण करायचं आहे मला. तर जे काय आहे ते मी डेलीचं तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न करत असते. ज्या ज्या वेळेला होईल, जेवढं होईल तेवढंच मी शूट करते, कारण दिवस जातो कामामध्ये सगळा. त्याच्यानंतर इकडे नैवेद्य प्रसादाची तयारी सुरू झाली आहे. इकडे चपाती वगैरे करून घेतली मी आणि चपाती केल्याच्यानंतर हे बघा मिक्सरला काढून घेतलेली आहे मलिदा करण्यासाठी. तर अमावस्येला जे असतं तो मलिदाचाच नैवेद्य असतो. तर साखर पण बारीक करून घेतलेली आहे. नंतर हे बघा दुसऱ्या वेळेस जी साखर टाकते त्याच्यामध्ये बदाम, काजू, सोप, बडीसोप आणि त्याच्यानंतर वेलदोडं वगैरे हे सगळं टाकून घेतले एकाच ह्याच्यात मी. आणि नंतर मिक्सरला काढून नंतर मी हे एकत्र करते आता. आणि एकत्र करून मग हे व्यवस्थित ते मिक्स करून घेऊन त्याचे छोटे छोटे लाडू करून घेणार आहे म्हणजे नैवेद्यासाठी. तर हे बघा आता हे सगळं इथं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे इझिली मिक्स होतं. कोणी कोणी जे आहे तर यामध्ये गूळ घालतात आणि तूप वगैरे घालायचं थोडंसं चमचाभर, खूप छान लागतं तूप पण याच्यामध्ये.
आणि नंतर खाताना पण दूध तूप घालून ह्याच्यामध्ये खातात. म्हणजे एक प्रकारे आपण लहान मुलांना खाण्यासाठी चपातीचा काला करून देतो तसंच, पण हे छान लागतं असं. मग हे बघा, आता एकदम छोटे छोटे मी इथे लाडू तयार करून घेते, कारण नैवेद्याचे लाडू परत जर कोण नाही खाल्लं तर ते तसेच राहतील म्हणून. मग छोटे छोटे एक 5 लाडू तयार करून घेतलेले आहेत. आणि इथे बघा मी एक पिंड करून घेते, महादेवाची पिंड करून घेते, कारण पूजा इथं पिंड करून मग हे लाडू ठेवून पूजा करायची असते. तर आता इथे ही पिंड करून घेतलेली आहे आणि मी पूजा करून नैवेद्य, पूजा तर झालेलीच आहे आपली, आता नैवेद्य दाखवून घ्यायचं आहे. तर बघू शकता मैत्रिणींनो, हे असं असतं आमच्याकडं अमावस्येला पूजा वगैरे. तर तुमच्याकडं कसं असतं हे कमेंटमध्ये नक्कीच सांगायला मला विसरू नका. आणि तुम्हाला माझे ब्लॉग्स कसे वाटतात, आवडतात किंवा नाही हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका प्लीज. कारण कसं होतं, मी ब्लॉग्स जे आहेत ते माझे शेअर करतच असते, पण नेमकं तुम्हाला आवडतात किंवा नाही हेच मला कळत नाही. तर प्लीज थोडंसं मला कमेंटमध्ये सांगत चला की तुम्हाला माझे ब्लॉग्स कसे वाटतात, आवडतात किंवा नाही. आणि काय कमी जास्त असेल तर थोडंसं रिप्लाय करत जा आणि कमेंट करा, कारण मला तुमच्या ज्या कमेंट आहेत ते वाचायला खूप आवडतं आणि छान वाटतं. तुमच्या एका कमेंटने मला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी खूप छान असा उत्साह येतो. तर त्याच्यानंतर इथे बघा आता हे सगळं आवरलेलं आहे आणि हे तांब्या वगैरे मी घासून ठेवलेलं आहे, कारण उद्या फार घाई होती न, त्यामुळं मग मी आजच घासून ठेवलेलं आहे स्वच्छ असं आणि पुसून घेतलेलं आहे. आता हे 4-8 दिवस तर ह्याला काहीसुद्धा होत नसतं स्वच्छ पुसल्यामुळं. आणि आजचं हळदीचं लेपन बघू शकताय मी, आणि थोडंसुद्धा लाल पडलेलं नाही, पिवळं जर्द झालेलं आहे, कारण मागचे 1-2 वेळेस हळदीचं लेपन जे आहे तर ते लाल झालं होतं, त्याच्यात थोडंसं कुंकवाचा हात हे मिक्स झालेला होता. तर चला तर मैत्रिणींनो, भेटूया अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you.